नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोणत्या महिलांना मिळणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ, लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावे लागेल, कोणती कोणती कागदपत्रे लागतील, अर्ज कुठे भरावे लागेल याची माहिती या बातमीतून तुम्हाला मिळेल. तर पुढे पहा, राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेनुसार राज्यातील महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार आहेत. ही रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेची घोषणा झाल्यानंतर या योजनेचा लाभ नक्की कोणत्या महिलांना होणार आहे याची चर्चा सुरू झाली आहे. या बाबतीमधून कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावे लागेल, कोणती कोणती कागदपत्रे लागतील, अर्ज कुठे भरावे लागेल, ही sampurnmahiti या बातमीतून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. ज्या महिलांचे वय 21 ते 60 वर्ष आहे त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. त्याचे उत्पन्न 2.5 लाखापर्यंत आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. आधार लिंक असणाऱ्या खात्यात या योजनेचे अंतर्गत थेट 1,500 रुपये जमा होणार आहेत. होम महाराष्ट्र. कोणत्या महिलांना मिळणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ? कोणत्या महिलांना मिळणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ? लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत? या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावे लागेल, कोणती कोणती कागदपत्रे लागतील, अर्ज कुठे भरावे लागेल याची माहिती या बातमीतून तुम्हाला मिळेल. राज्याच्या अर्थसंकल्पनेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेनुसार राज्यातील महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळणार आहेत. ही रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेची घोषणा झाल्यानंतर या योजनेचा लाभ नक्की कोणत्या महिलांना होणार आहे याची चर्चा सुरू झाली आहे. या बातमीतून कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावे लागेल, कोणते कोणते कागदपत्र लागतील, अर्ज कुठे भरावे लागेल, ही sampurnmahiti या बातमीतून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. ज्या महिलांचे वय 21 ते 60 वर्षे आहे त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. त्यांचे उत्पन्न 2.5 लाखापर्यंत आहेत त्याच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. आधार लिंक असणाऱ्या खात्यात या योजनेअंतर्गत थेट 1,500 रुपये जमा होणार आहेत. आणि अर्ज कुठे आणि कसा करायचा याबाबतची माहिती आपण पाहूयात. ज्या पात्र महिला आहेत त्यांना हा अर्ज ऑनलाईन स्वरूपात करता येईल. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात जाऊन अर्ज करता येईल. अर्ज करणारी व्यक्ती ही महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचे आहे. शिवाय त्याला अर्जासोबत आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि फोटो अवश्य लागणार आहेत. त्याचबरोबर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र द्यावे लागणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य असेल. शिवाय अर्ज करताना त्या महिलेने प्रत्यक्ष हजर राहणे गरजेचे आहे. पैसे कधी जमा होणार? या योजनेसाठी 1 जुलै 2024पासून अर्ज करता येणार आहे. 15 जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. तर 16 जुलैला तात्पुरती पात्र लाभार्थींची यादी प्रकाशित केली जाईल. तर 1 ऑगस्टला अंतिम यादी प्रकाशित केली जाईल. 14 ऑगस्टला प्रत्यक्षात खात्यात पैसे जमा होतील. त्यानंतर दर महिन्याच्या 15 तारखेला हे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. योजनेसाठी कोण ठरणार अपात्र? ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा कुटुंबातील महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. याशिवाय घरचा कोणी टॅक्स भरत असेल, कुटुंबातली कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीत असेल, कोणी निवृत्तीवेतन घेत असेल, कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर ती व्यक्ती अपात्र ठरेल. ट्रॅक्टर सोडून घरात जर चार चाकी असेल तरीही ती अपात्र समजली जाईल. शिवाय ज्या कुटुंबातली व्यक्ती आजी माजी खासदार असेल तर ती व्यक्तीही.